सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या एका डोंगराळ भागात एक लहानसं गाव होतं. डोंगर, हिरवी झाडे, पक्ष्यांचा किलबिलाट, सगळं काही सुंदर होतं. पण या सुंदरतेआड गावकऱ्यांच्या मनात एक भीती दडलेली होती. गावाजवळून जाणारा जंगलाचा एक रस्ता होता. तो रस्ता खूप महत्त्वाचा होता. व्यापारी, प्रवासी, साधू-संत सगळे त्याच रस्त्याने ये-जा करत. पण काही काळापासून काही दरोडेखोर त्या रस्त्यावर लपून बसत आणि प्रवाशांना त्रास देत. हळूहळू लोक म्हणू लागले, या गावच्या रस्त्याने जाऊ नका. गावाची बदनामी होऊ लागली. व्यापारी येणं कमी झालं. गावकऱ्यांची चिंता वाढली. त्या गावात राहत होता शिवबा. चपळ, हुशार आणि सत्यावर ठाम असलेला. एक दिवस शिवबा पाहतो, काही व्यापारी गावाच्या बाहेर थांबलेत. ते म्हणत होते, हा रस्ता सुरक्षित नाही, आम्ही परत जातो. हे ऐकून शिवबाचे मन अस्वस्थ झाले. तो आजूबाजूला पाहतो. कोणी घाबरलेलं, कोणी गप्प, कोणी हतबल. शिवबा काही क्षण विचार करतो आणि थेट राजमाता जिजाऊंकडे जातो. तो सगळं शांतपणे सांगतो. जिजाऊ थोडा वेळ गप्प राहतात आणि मग म्हणतात.
बाळा, शौर्य म्हणजे तलवार उचलणं नाही. एकदा दिलेले वचन निभावणं हेच खरं धैर्य असतं.
हे शब्द शिवबाच्या मनावर खोल रुजतात. तो ठामपणे म्हणतो, आईसाहेब, मी गावाला वचन देतो, हा रस्ता सुरक्षित राहील, पण मी हिंसा करणार नाही. जिजाऊ शिवबाच्या डोक्यावर हात ठेवतात, आशीर्वाद देतात. दुसऱ्याच दिवशी शिवबा आपल्या मित्रांना एकत्र करतो. सगळे लहान मुलं, पण मनाने एकजूट. कोणी विचारतं, आपण काही करू शकतो का? शिवबा हसतो आणि म्हणतो, आपण जागे राहू शकतो, एकत्र राहू शकतो. त्या दिवसापासून ते सगळे आळीपाळीने त्या रस्त्यावर गस्त घालू लागतात. कोणी शिट्टी वाजवतो, कोणी ढोलकी, कोणी काठी आपटतो. रात्री दिवे लावले जातात. हळूहळू गावकऱ्यांना धीर येतो. काही दिवसात दरोडेखोरांनाही कळतं, हा रस्ता आता जागा झाला आहे. एक रात्री दरोडेखोर येतात, पण त्यांना घाबरलेलं गाव दिसत नाही. तर एकजूट झालेलं गाव दिसतं. शिवबा पुढे येतो आणि म्हणतो, हा रस्ता प्रवाशांचा आहे. आम्ही दिलेलं वचन मोडू देणार नाही. इथे अन्याय होणार नाही. त्या निर्धारासमोर दरोडेखोर थांबू शकत नाहीत. ते पळून जातात. पुढच्या आठवड्यात व्यापारी परत येतात. गाव पुन्हा गजबजतं. हसू, आनंद, समाधान. जिजाऊ अभिमानाने म्हणतात,
आज तू शस्त्राने नाही, तर वचनाच्या ताकदीने विजय मिळवलेला आहेस.
त्या दिवसापासून गावकरी शिवबाला आदराने पाहू लागले आणि तोच शिवबा पुढे छत्रपती ShivajiMaharaj होतात. त्यांनी केवळ एका गावाला नाही, तर संपूर्ण स्वराज्याला दिलेलं वचन आयुष्यभर निभावलं.